गढी ग्रामपंचायतच्या वतीने रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन केले स्वागत. सखाराम पोहीकर, तालुका प्रतिनिधी, गेवराई. गेवराई. आज दिनांक एप्रिल अकरा रोजी गढी येथे नुराणी मनशीद समोर गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोगडे व उपसरपंच राजूभाई पठाण यांनी रमजान ईद निमित्ताने एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. रमजान ईद निमित्त नमाज अदा झाल्यावर सर्व मुस्लिम बांधवांना हिंदू बांधवाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सरपंच विष्णुपंत घोगंडे, उपसरपंच राजूभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य गहिनीनाथ उगलमुगले, श्रीचंद शिरसाट, अमोल ससाणे, रवींद्र मोरे, गोकुळ शिरसाट, सुनील मगर, मिरकाळा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक जवरे श्रीकांत शिरसाट, नारायण जाधव, युवानेते राहुल लोणकर इत्यादी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना शुभेच्छा देताना गढी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णुपंत घोगंडे असे म्हणाले की मुस्लिम समाजाचा पवित्र मानला जाणार सण म्हणजे रमजान महिना. मुस्लिम समाज एक महिना रोजा करून दिवसभर अन्न पाणी न घेता हा उपवास करतात. तेव्हा या पवित्र सणानिमित्त मी सर्व मुस्लिम समाजाला माझ्या ग्रामपंचायतींच्या वतीने स्वागत करत आहे व येणाऱ्या काळात मी माझ्या परीने मनशीदसाठी विकास करण्यासाठी प्रयत्न करीन असे या ईद निमित्त आपणास विश्वास देतो असे जाहीर केले.